शिवप्रतिष्ठान करंजाडे यांच्या वतीने जागतिक जलदिनानिमित्त मुठभर धान्य व घोटभर पाणी ही संकल्पना राबवण्यात आली. संकल्पना राबवण्यामागील एकच हेतू आहे. सध्या उन्हाळा चालू आहे. मुक्या प्राण्यांना सध्या पाणी मिळत नाही, तसेच पक्ष्यांना दाणे मिळत नाहीत. भविष्यात जशा माणसाच्या तीन गरजा आहेत, तसेच प्राण्यांना देखील पाण्याची गरज आहे. याचेच भान ठेवून शिवप्रतिष्ठानने स्वखर्चाने मुक्या प्राण्यांना पाणी पिण्यासाठी जागोजागी भांडी ठेवली आहेत व पक्ष्यांसाठी धान्याचे पॉट लावण्यात आले आहेत. जसं आपणास शक्य होईल त्या सर्व सामाजिक संस्थांनी ही योजना राबवावी आणि समाजापुढे माणुसकीचा आदर्श ठेवावा, असे संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष सत्यजित पाटील, उपाध्यक्ष प्रशांत निर्मल, खजिनदार संदीप पाटील, राकेश कुसले, प्रशांत शेट्टी, सचिन कुसले, अक्षय मोरे, श्रीकांत निर्मल, राजेश शेलार, अमर सावंत, सुनील अंबावडे, लक्ष्मण घोडसिंगे, अमर कुसले, दिनेश टिमगिरे, शंतनू अथर्व, आनंद पुजारी, रोशन आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.